नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी अर्चना रवींद्र शिर्के माऊली कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत रत्नाकर मतकरी यांची वारस ही कथा. बॅटरीच्या प्रकाशात वाड्याचे धूळ चांगलेच प्रचंड वाटत होते. अर्थात तेवढ्या अपुऱ्या उजेडात आकारमानाची काहीच कल्पना येण्यासारखी नव्हती. दारातूनच वकील साहेबांनी आरोळी ठोकली, शिवरामा रे शिवरामा. तशी कंदिलाचा उजेड आतून बाहेर सरकताना दिसला आणि त्यामागोमाग कंदील घेतलेली शिवरामाची वाकलेली आकृती बाहेर आली. आम्ही आत गेलो. शिवरामाने हातपाय धुवायला पाणी दिलं आणि तो जेवणाच्या व्यवस्थेला लागला. आम्ही माडीवर गेलो. शिवरामा कंदील आणि पाण्याचे तांब्या भांडे घेऊन पाठोपाठ हजर झाला. शिवरामा म्हणजे एखाद्या ठिकाणी मनापासून काम करता करता उमर घालवणाऱ्या विश्वासू चाकराचा दुर्मिळ असा नमुना होता. मनातल्या मनात मला शंकरचा किंचित हेवा वाटला. अशा विलक्षण सेवानिवृत्तीच्या माणसाचा तो अचानक धनी झाला होता. आम्ही तिघेही पाणी प्यालो आणि काय बोलावं ते सुचेनासे होऊन एकमेकांकडे पाहत बसलो. मी वाड्याविषयी, हवामानाविषयी किंवा असंच काहीतरी फालतू बोलणार होतो. इतक्यात माझी नजर वकील साहेबांकडे गेली आणि मी गप्प झालो. त्यांना काहीतरी बोलायचं असावं, पण ते कसे बोलावे या विचारात ते पडले होते. काही क्षण असेच गेले. वकील साहेबांची अस्वस्थता शंकरच्याही लक्षात आली. त्यांच्या बोलण्याची वाट पाहत तो नुसताच चुळबुळ करीत बसून राहिला. मग ते एकदा खाकरले आणि पुन्हा गप्प बसले. वातावरणातील ताण कमी व्हावा म्हणून मी खिशातून सिगरेटचे पाकीट काढले आणि त्यांच्यासमोर धरले. त्यांनी मानेनेच नकार दिला, पण ते बोलू लागले. हे बघा शंकरराव, तुम्ही गैरसमज करून घेणार नसलात तर तुम्हाला काही सांगायचंय. सांगा, शंकर सिगरेट पेटवीत म्हणाला. या वाड्याचा शेवटचा मालक तुमचे काका, म्हणजे वारसा हक्कानं तुम्ही इथले मालक. माझ्या मृत अशिलाची इच्छा वाडा त्याच्या वारसाला मिळावी ही, आणि ती पुरी करणं हे माझं कर्तव्य. वकील साहेब अगदी अस्सल वकिलासारखे बोलत होते. तुमच्यावर माझा विश्वास आहे. तुम्ही म्हणता त्या अर्थी तुम्हीच शंकरराव याविषयी मला शंका नाही. शिवाय माझं पत्रही तुम्ही सोबत आणलेलं आहे, तेव्हा संशयाला जागाच नको. शंकरकडे भेदक नजरेने पाहत वकील साहेब म्हणाले, पण तरीही तुम्हीच या वाड्याचे खरे मालक आहात याचा आणखी एक पुरावा मला उद्या सकाळपर्यंत आपोआप मिळेल. पुरावा? कसला? लहान होत चाललेला कंदील मोठा करीत मी लगेच विचारलं.
हा वाडा एरवी फार चांगला आहे. इथं. आजूबाजूला पाहत आवाज लहान करीत वकील साहेब म्हणाले, इथं तसलं फारसं काही नाही. फारसं काही नाही म्हणजे थोडंफार आहे? मी विचारलं. हो, म्हणजे वाडा जवळजवळ 300 वर्षापूर्वीचा. तेव्हा त्यात अगदीच काही नसेल असं काही नाही. पण अगदी क्वचित औसे पुनवेलाच ते दिसतं आणि ते देखील दुसऱ्या कोणाला नाही, फक्त वाड्याच्या मालकालाच. ठीक आहे, आम्ही काही इथं राहणार नाही. तेव्हा औसे पुनवेलाही. शंकर वरवर बेपर्वाही दाखवीत म्हणाला. अहं, वाड्याच्या मालकाला पहिल्या रात्री तर ते हटकून दिसतंच. जणू या वाड्यात जे काही आहे ते वाड्याच्या खऱ्या मालकाशी आपली तात्काळ ओळख करून घेतं. शंकर एकदम ताडकन उठून उभा राहिला. शंकर, मी त्याला खाली बसवलं. मला राहायचं नाही या वाड्यात. शंकर पुन्हा उठून उभा राहत म्हणाला. एक रात्र सुद्धा नाही. मी आत्ता चाललो. गावात एखादी खानावळ असेलच ना? नाही शंकरराव, तुम्हाला एक रात्र इथं काढलीच पाहिजे. वकील साहेबांच्या आवाजात जरब होती. इथून पळून गेलात तर या वास्तूचा अपमान होईल. ही वास्तू आज आपल्या मालकाचं स्वागत करणार आहे. आपलं रहस्य तिच्यासमोर उघडं करणार आहे आणि तुम्ही करंटेपणानं तिला झिडकारून पळून जाणार. शंकर खाली बसला. त्याने पुन्हा सिगरेट पेटवली. नाही शंकरराव, आतापासून तुम्ही या प्रचंड ऐतिहासिक वास्तूचे मालक झाला आहात. या मालकीला शोभेल असा धीटपणा तुम्ही दाखवायला हवा. घाबरू नका, तुम्हाला काहीही होणार नाही. ही वास्तू आपल्या मालकाचा तिरस्कार करत नाही, त्याच्यावर प्रेम करते. ती त्याला अपाय करणार नाही. मात्र तुम्ही जे काय दिसेल ते तोंडातून चकार शब्द न काढता बघायचं, सहन करायचं. बस, फक्त आजची रात्र. आज जे घडेल ते उद्या सकाळी मला सांगा. माझी त्यावरून खात्री होईल की तुम्हीच इथले अस्सल वारसदार आहात, रामदादांचे चिरंजीव. त्यांनी वडिलांचे नाव घेताच शंकर थोडा ताळ्यावर आला. शिवाय वकील साहेबांच्या स्वरातल्या आर्जवाचाही त्या परिणाम झाल्याशिवाय राहिला नाही. ठीक आहे, राहीन मी आजची रात्र. मी काही एवढा भित्रा नाही, शंकरने त्यांना नाखुशीने सांगितले. शिवाय माझा मित्र आहेच माझ्याबरोबर. हो, ते आहेतच, वकील साहेब म्हणाले. पण प्रत्यक्षात त्यांचा काही फारसा उपयोग होणार नाही, कारण आज जे घडेल ते या वाड्याच्या मालकाशिवाय, अस्सल वारसदाराशिवाय दुसऱ्या कुणालाच दिसू शकणार नाही. काहीही करा, पण आजची रात्र तेवढी निभावून न्या. उद्या कुठेही जायला तुम्ही स्वतंत्र आहात.
माझा स्वभाव मूळचाच थोडा अश्रद्ध आहे. या जगात एका आईशिवाय दुसऱ्या कुणालाच मी फारसं मानत नाही, अगदी परमेश्वराला सुद्धा. मग भूतांचे तर नावच नाही. तेव्हा वकील साहेबांची टर उडवण्यासाठी मी विचारलं, काय हो, तुम्ही सांगितलं ते खरं आहे का? तर माझ्या स्वरातल्या थट्टेकडे दुर्लक्ष करून वकील साहेब म्हणाले, प्रत्येक पिढीचा हा अनुभव आहे, इतिहास आहे. शंकररावांना विचारा सकाळी, काय छाती आहे त्यांची हे खोटं मानण्याची. वकील साहेब असेच बोलत राहिले तर शंकरचा धीर अधिकच खचेल अशी मला काळजी पडली. पण एवढ्यात शिवरामा वर येऊन जेवण तयार असल्याचे सांगून गेला आणि वकील साहेब जायला निघाले. ते वाड्यावर न थांबता गावात उतरले होते, तिथे जाणार होते. आम्हाला बेस्ट ऑफ लक म्हणून त्यांनी आमचा निरोप घेतला आणि ते काळोखात दिसेनासे झाले. जेवण करून आम्ही वर आलो तर काय, आमची अंथरुणे घालून तयार, मात्र ती दोन वेगवेगळ्या खणात. आम्ही हताशपणे एकमेकांकडे पाहिले. थोड्या वेळाने शिवरामही निघून गेला. तो कधीच वाड्यात राहत नसे. वाड्यापासून हाकेच्या अंतरावर त्याचं खोपटं होतं आणि त्याचा नातवंडांपर्यंतचा संसार होता. त्याला थांबवून घ्यावे असे फार वाटत होते, पण आम्ही त्याला जाऊ दिले. मात्र त्याची सोबत गेल्यावर अधिकच एकटं एकटं वाटू लागले. तो जाताच आम्ही पहिली गोष्ट कुठली केली तर दोन्ही पलंग एका खणात आणून जोडून ठेवले. मग मी माझ्या सामानातून एक ब्रँडीची बाटली काढली. शंकरला म्हटलं, चल थोडी थोडी घेऊ. शंकरने विचारले, आत्ता जेवणानंतर? काही हरकत नाही, मी म्हटलं. थोडी ऊब तर येईल, अंगात तरतरी येईल, भीती भीती सगळी पार पळून जाईल डोक्यातून. शंकरला ते पटलं. या क्षणी भीती वाटू नये म्हणून काहीही करण्याची त्याची तयारी होती. माझ्या भरवशावर तो इथवर आला होता. त्याचे भलते सलते काही होऊ न देता त्याला सांभाळून घरी नेण्याची जबाबदारी माझ्यावर होती. शिवाय प्रत्यक्षात काही दिसले नसते तरी केवळ भीतीने हा मुलगा कामातून गेला असता. वकील साहेबांना तरी हे सांगण्याची काय गरज होती? नसते सांगितले तर शंकर सुखाने झोपला नसता का? पण एका अर्थी त्यांचेही बरोबर. त्यांनी शंकरच्या मनाची तयारी केली होती, त्याला सावध राहण्याची सूचना दिली होती. ब्रँडी पिता पिता शंकरला हळूहळू धीर येऊ लागला. मी इकडच्या तिकडच्या अवांतर गोष्टी बोलून त्याला खुणवू लागले होते. शाम्या, तो चढत्या नशेत मला म्हणाला, समजा मला काही दिसलंच नाही तर?
दिसणार नाही हे 100%. भूतबीतं काही नसतं या जगात, मी त्याला धीर दिला. पण न दिसून चालायचं नाही, काहीतरी दिसायलाच पाहिजे. कशाला? भीती वाटते ना तुला? नाही रे, पण काहीच दिसलं नाही तर त्या वकील साहेबांना पटायचं नाही की मी या वाड्याचा अस्सल वारसदार आहे, रामदादांचा मुलगा आहे. मग? ब्रँडीमुळे शंकरचे डोके तल्लख झालेले दिसत होते. कारण हा मुद्दा मलाही इतका वेळ सुचला नव्हता. काही दिसलेच नाही तर काय? वाड्याच्या मालकीबाबत रिस्क घेऊन चालले नसते. ब्रँडी पिऊन माझी कल्पनाशक्ती आता तरळ झाली होती. आपण काहीतरी रचून बिचून सांगू, मग तर झालं. सकाळचं सकाळी पाहू, मी त्याची समजूत घातली. थोडी म्हणता म्हणता आम्ही भरपूर ब्रँडी रिचवली. इतकी की कधी नशा चढली आणि कधी गाढ झोप लागली हे आम्हाला कळलं देखील नाही. शेजारचा कंदील लहान होत होत केव्हा तरी विझून गेला. सकाळी जाग आली तेव्हा अंगावर उन्हाचा पट्टा ओढला गेला होता. माझ्या पलीकडे शंकर घोरत पडला होता. खाली शिवरामाची चाहूल लागत होती. मी शंकरला उठवलं. जागा होताच प्रथम त्याला आपण कुठे आहोत हेच समजत नव्हतं. मी सविस्तर समजावल्यानंतर तो हायसे वाटून हसू लागला. म्हणाला, म्हणजे कालची रात्र तशीच पार पडली, काही न घडता. मग मी नव्हतं सांगितलं तुला की भूतबीतं सगळं झूट आहे म्हणून? तू उगाच घाबरत होतास. पण आता वकील साहेब येतील, त्यांना काय सांगायचं? काहीच दिसलं नाही असं म्हटलं तर ते त्यांना पटणार नाही. हे लोक भलतेच श्रद्धाळू असतात. काही दिसलं नाही म्हटलं तर ते मला ताबडतोब हाकलून देतील या वाड्यातून. त्यांना पटायचंच नाही की मी खरा वारसदार आहे म्हणून. शंकरने वकील साहेबांना काय सांगायचं हे मी त्याला यथास्थित जुळवून दिलं. आता ते खरेखुरे पाहिल्याचे नाटक वटवणे त्याच्यावर होते. आमचा बेत ठरतो ना ठरतो तो दारात शिवरामा आला आम्हाला उठवायला. आम्ही खाली गेलो, हात पाय तोंड धुतलं आणि चहा घेत आहोत तो वकील साहेब हजर. सकाळी अंथरुणातच सारं काही ठरवून ठेवलं होतं म्हणून बरं झालं. शिवरामने वकील साहेबांना चहा दिला. त्यांनी शंकरला विचारलं, काय कशी गेली रात्र? शंकर काहीच बोलला नाही. त्याने इकडे तिकडे भयभीतपणे पाहिल्यासारखं केलं आणि वकील साहेबांच्या लक्षात न येईल अशा रीतीने मला डोळा मारला. मी अत्यंत गंभीरपणे त्यांना म्हटलं, सविस्तर सांगेल तो, आपण वर जाऊया.
वकील साहेबांच्या हातातली रिकामी कपबशी कितीतरी वेळ हातातच होती. आश्चर्याने डोळे विस्फारून त्यांनी मला विचारलं, म्हणजे तसं काही खरंच घडलं? मी खोदून खोदून विचारलं, पण काही बोलायलाच तयार नाही. मी गांभीर्य कायम ठेवून सांगितलं, तुम्हाला सांगतो का पाहू. आम्ही तिघंही वर गेलो. शंकर बिछाण्यावर एका टोकाला कोपऱ्यात बसून राहिला, हुडहुडी भरून आल्यासारखा. मगच तो आजूबाजूला नजर टाकी. एखाद्या भयानक स्वप्नात असल्याप्रमाणे त्याने चादर अंगभर पांघरून घेतली. तेव्हा मलाही क्षणभर संशय आला की याला काय होतं आहे आणि काय नाही. शंकर इतका चांगला नट असेल याची कल्पना मला कधीच करता आली नसती. मग सांगा बरं शंकरराव, काल रात्री काय घडलं? मी दार लावून घेतल्यानंतर वकील साहेब शंकरला आवर्जून म्हणाले, काही काळजी करू नका, खुशाल बोला, मी ते या कानाचं त्या कानाला कळू देणार नाही. वकील साहेबांनी एवढा धीर दिला तरी शंकर बोलेच ना. मी म्हटलं, याच्याकडून इतकं पाठ करून घेतलं आणि हा आयत्या वेळेस दगा देतो की काय? पण नाही, अखेरीस अडखळत अडखळत एवढेच बोलला, हातात मूल घेतलेली बाई, मला भीती वाटते, भीती वाटते. काहीतरी त्याला दिसलं हे नक्कीच. मी पुष्टी दिली. त्याशिवाय त्याची अशी अवस्था व्हायची नाही. पण काय दिसलं? प्लीज शंकरराव मला सांगा. काकुळतीला येऊन वकील साहेब बोलले. माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्या काकांचा देखील माझ्यावर फार विश्वास होता. सांगेल तो. मी शंकरच्या जवळ जाऊन त्याच्या खांद्यावर हात ठेवला. घाबरू नकोस शंकर, आता तुम्ही आम्ही आहोत ना. काय दिसलं तुला ते सगळं सगळं सांगा. क्षणभर शंकर शून्यात बघत राहिला. मग थांबत थांबत सांगू लागला. रात्री आम्ही गाढ झोपलो. मध्यरात्री कधीतरी मला जाग आली. कशी कोण जाणे, आपोआपच. पाहतो तो कंदील विझलेला, सबंध खोली काळोखात आणि दरवाजावर तेवढा अंधूक उजेड. सावकाश, अगदी हळूहळू हळूहळू दरवाजा उघडला जात होता. मी बिछाण्यातून उठून बसलो. दरवाजातून थंडगार वाऱ्याची झुळूक येत होती. मला भीती तर वाटतच होती, पण शेजारीच हा झोपला होता. त्याला उठवायचं काही सुचेना. भारल्यासारखा मी दरवाजाशी गेलो. एकटाच बाहेर पडलो. बाहेर कुणीच नव्हतं. पण मी थांबलो नाही. कोणीतरी ओढत नेत असल्यासारखा चालतच राहिलो. थंडगार वारे वाहत होते. इथे शंकरने पांघरून अधिकच गच्च लपेटून घेतलं. जिना उतरून मी खाली आलो दिवाणखान्यात. तिथल्या प्रचंड घड्याळात 12चे टोले पडत होते. टोले पडायचे थांबले, मात्र मला मुसमुसून रडण्याचा आवाज येऊ लागला. मी आजूबाजूला वळून पाहिले. कुणीच दिसत नव्हतं.
हळूहळू मुसमुसणं, हुंदके वाढतच चालले. आता त्यात एका लहान मुलाचं रडणंही मिसळलं. आवाज कुठून येतो हे कळत नव्हतं. चारी भिंतींमधून जसा तो घुमतच होता. मग एका पुरुषाचा संतापलेला आवाज या रडण्याच्या आवाजावरती ऐकू यायला लागला. दिसत मात्र काहीच नव्हतं. आवाज एवढा वाढला की त्यामुळे छत कोसळतंय की काय असं वाटायला लागलं. मी कानठळ्या बसून कानात बोटं घातली आणि एकाएकी तो आवाज खाट दिशी बंद झाला. मी काहीसा भानावर आलो. दिवाणखान्यातून बाहेर पडलो आणि परत जिन्याकडे जाऊ लागलो. एवढ्यात काय झालं? वकील साहेबांनी विचारलं. जिन्यावरून धाड धाड धावत एक भरजरी लुगडं नेसलेली बाई खाली उतरली. बाई म्हणजे नुसतंच बाईचं धड, त्यावर मुंडकं नव्हतं. तिनं एक लहान मुलासारखं काहीतरी छातीशी घट्ट धरलं होतं. तिच्या पाठोपाठ एक राजबिंडा पुरुष धावत आला. त्यानं तलवार उगारली होती आणि त्याचा चेहरा आसुरी द्वेषाने माखलेला होता. इतका क्रूर चेहरा मी जन्मात पहिल्यांदा पाहिलेला. ती दोघंही धावत माझ्यापर्यंत आली. त्याच क्षणी मला एका स्त्रीच्या आवाजातील कर्कश अशी किंकाळी ऐकू आली आणि दोघंही दिसेनाशी झाली. वकील साहेबांनी घाम पुसला. मी शंकरकडे पाहिलं. आता त्याची तंद्री लागली होती. मी जिना चढून वर कसा आलो ते माझं मलाच माहीत नाही. भीतीने तर जीवाचं पाणी पाणी झालं. तरीही कुठलीशी एक विलक्षण शक्ती मला पावलं टाकायला लावीत होती. कसा बसा मी दाराशी येऊन आत पाऊल टाकणार तर दार बंद. वकील साहेबांनी विचारलं. नाही, दार उघडंच होतं, पण ते भरजरी लुगडं नेसलेल्या बाईचं धड मुलाला हातात घेऊन दारातच उभं होतं. आता तिनं मूल छातीशी धरलेलं नव्हतं, ते तिच्या हातात होतं. एखादा टरबूज फुटावं तसं त्याचं शरीर छिन्न विछिन्न झालं होतं आणि त्यातून रक्ताच्या धारा गळत होत्या. ते पाहून बहुधा माझी शुद्ध गेली असावी, कारण पुढचं काहीच मला आठवत नाही. सकाळ झाली तेव्हा मी माझ्या बिछाण्यातच होतो. मग तिथं मी आपल्या पावलाने आलो तो कसा मलाच माहीत नाही. ज्या शक्तीनं मला बाहेर नेलं तिनंच परत आणून ठेवलं. Shocking, absolutely shocking. But to, वकील साहेब उद्गारले, शंकरराव, तुम्ही इथले खरे वारस आहात याविषयी मला तीळ मात्रही शंका नाही. तुमच्या काकांनाही हाच, अगदी हा असाच प्रकार पाहायला मिळाला. तुमच्या पूर्वजांमध्ये एका स्त्रीचा आपल्या नोकराशी संबंध आला आणि त्याच्यापासून तिला मूल झालं.
तिच्या नवऱ्याला हे समजताच त्यानं तिचा शिरच्छेद केला आणि त्या मुला तात्काळ प्राण घेतला. त्या तिघांचीही पिशाच्च इथं अधूनमधून दिसतात, इतरांना नाही, फक्त वाड्याच्या मालकालाच. परत जाताना वकील साहेबांनी शंकरला गहीवरून मिठी मारली. त्या वृद्ध गृहस्थाने शंकरला मालक म्हणून जो आदर दाखवला तो पाहताना मलाही उचंबळून आले. ते गेले तरी शंकर त्याच तंद्रीत होता. काही वेळाने त्याची ती तंद्री ओसरली आणि मग मात्र तो खो खो हसत सुटला. असाच प्रकार दिसतो म्हणे. अरे, सगळे भूताटकीचे प्रकार सारखेच असतात, तो हसत हसत म्हणाला. भलतंच सोपं आहे या म्हाताऱ्या लोकांना भूताटकीच्या गोष्टी सांगून बनवणं. एक ठोकून दिले की काम फत्ते. कितीतरी वेळ तो हसतच होता. माझे हसणे मात्र तेव्हापासून कायमचे हरपले. त्या दिवसापासून मी आतल्या आत जळत राहतो. कुणाकडे सांगू शकत नाही, शंकरकडे तर नाहीच नाही की मी त्याला जुळवून दिलेला तो प्रकार तो खोटा नव्हता. तो त्याने पाहिला नसेल, पण मी पाहिलेला होता, प्रत्यक्ष पाहिला होता. तो मला दिसला याचा अर्थ एकच होता, मी रामदादांचा थोरला मुलगा होतो, शंकरचा थोरला भाऊ, काकांचा खरा वारस, वाड्याचा खरा मालक. इतके दिवस मी आईला पवित्र समजत होतो, पण रामदादांचा आणि तिचा संबंध, रामदादांच्या पूर्वजांप्रमाणे माझ्या वडिलांनी तिचा शिरच्छेद केला नाही, माझा प्राण घेतला नाही, त्यांनी स्वतःच आत्महत्या केली. कुठल्याही भूताटकीपेक्षा हे सत्य अधिक भयंकर आहे. पण ज्या आईविषयी मी परमोच्च आदर ठेवला तिचे हे वर्तन कळूनही मी त्या धक्क्याने मरून गेलो नाही. अशा वेळेस माणूस जिवंत आहे, जिवंत राहतो, पण त्याच्या जगण्याचा अर्थच बदललेला असतो. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या माऊली कथाकथन या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.